Chhatrapati sambhajinagarमध्ये एका वाहतूक पोलिसानं चक्क फोन पे वरून लाच घेतलेली आहे. ऑनलाईन लाच घेतानाचा पोलीस वाहतूक पोलिसाचा हा व्हिडिओ आता सध्या समोर आलेला आहे.
काय शंभर रुपये नका देऊ. शंभर रुपये भरले का तुम्ही?
सेव्हन हिल परिसरामध्ये सीट बेल्ट लावला नसल्याच्या कारणावरून अडीच हजार रुपयांचा दंड वाहतूक पोलिसांना सांगितला होता.
नाही नाही शंभर रुपये नाही. का द्या नंतर भरा. तुम्हाला कळत ना गाडीला किती दंड भरतात?
हा दंड वाचवून देण्यासाठी पोलिसांना अंबिका पान सेंटर नावाच्या खात्यावर संबंधिताकडून पाचशे रुपयाची लाच घेतल्याचं सुद्धा कळतंय. मात्र साम टीव्ही या व्हिडिओची पुष्टी करत नाही.
आता सीट बेल्ट लावायचा कंटिन्यू, हजार रुपये दंड त्याला. हा, कधी पण लावून घ्यायचा. आता आपण नवी गाडी घेतलेली आहे. <laughs>
सर, काय कमी जादा करा ना आता लगेच.
आता केले ना दोन हजार कमी.
सर, आम्ही खेडेगावातली माणसं आहे.
अरे बाबा, सगळे सगळे सारखे.
पाचशे टाकल्या.
ओके.
पैसे का?
हा, काय शंभर रुपये?
छत्रपती संभाजीनगरमध्ये एका वाहतूक पोलिसानं चक्क फोन पे वरून लाच घेतलेली आहे. ऑनलाईन लाच घेतानाचा पोलीस वाहतूक पोलिसाचा हा व्हिडिओ आता सध्या समोर आलेला आहे.
काय शंभर रुपये नका देऊ. शंभर रुपये भरले का तुम्ही?
सेव्हन हिल परिसरामध्ये सीट बेल्ट लावला नसल्याच्या कारणावरून अडीच हजार रुपयांचा दंड वाहतूक पोलिसांना सांगितला होता.
नाही नाही शंभर रुपये नाही. का द्या नंतर भरा. तुम्हाला कळत ना गाडीला किती दंड भरतात?
हा दंड वाचवून देण्यासाठी पोलिसांना अंबिका पान सेंटर नावाच्या खात्यावर संबंधिताकडून पाचशे रुपयाची लाच घेतल्याचं सुद्धा कळतंय.
आता सीट बेल्ट लावायचा कंटिन्यू, हजार रुपये दंड त्याला.
मात्र साम टीव्ही या व्हिडिओची पुष्टी करत नाही.
हा, कधी पण लावून घ्यायचा. आता आपण नवी गाडी घेतलेली आहे. <laughs>
सर, काय कमी जादा करा ना आता लगेच.
आता केले ना दोन हजार कमी.
सर, आम्ही खेडेगावातली माणसं आहे.
अरे बाबा, सगळे सगळे सारखे.
पाचशे टाकल्या.
ओके.
पैसे का?
हा, काय शंभर रुपये?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.